नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्रकाश निकम यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट ठाणे जिल्हा युवक आघाडीच्या अध्यक्षपदी निवड. Republican Party of India Athawale गट महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडी यांच्या वतीने रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता शनमंगल कार्यालय, वासिंद पूर्व, तालुका शहापूर या ठिकाणी नवीन कार्यकर्ते पक्षप्रवेश व पदनियुक्ती या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशाने युवक आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पप्पू कागदे तसेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विजय मोरे यांनी प्रकाश अशोक निकम यांची युवक आघाडीच्या ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे राष्ट्रीय संघटक व ठाणे जिल्हा निरीक्षक सुरेश बारशिंगे, महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडी अध्यक्ष पप्पू कागदे, महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडी सरचिटणीस डॉक्टर विजय मोरे, युवा प्रदेश उपाध्यक्ष विनोद थोरात, प्रदेश युवक आघाडी सहसचिव अमोल गायकवाड, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष संजय गायकवाड, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष भगवान भालेराव, ठाणे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भालेराव, जिल्हा कार्याध्यक्ष अनिल धनगर, उपाध्यक्ष सुहास जगताप, उपाध्यक्ष प्राध्यापक शरद सोनवणे, उपाध्यक्ष दशरथ गायकवाड, ठाणे जिल्हा सचिव आत्माराम पगारे, शहापूर तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, तालुका सरचिटणीस बबन गायकवाड आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाश अशोक निकम यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रकाश अशोक निकम यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आपल्याला राजकारणामध्ये, राजनीतीमध्ये भाग घ्यायचा आहे, नुसता भाग घ्यायचा नाही तर आपल्याला सत्तास्थानी जायचं आहे आणि सत्तास्थानी जाऊन बाबासाहेबांचे विचार आपल्याला अंमलात आणायचे. त्यासाठी आपल्याला भरसक जास्तीत जास्त प्रयत्न करायला लागतो.
आपल्याला आधी ग्रामपंचायतीपासून सुरुवात करावी लागेल. ग्रामपंचायत जिंकावे लागतील, आपले सरपंच करावे लागतील, पोलीस पाटील करावे लागतील, आपल्याला तालुका पंचायतीमध्ये आपले लोक निवडून द्यावे लागतील, जिल्हा परिषदेमध्ये लोक निवडून द्यावे लागतील, आपले आमदार झाले पाहिजे, खासदार झाले पाहिजे, मंत्री झाले पाहिजे. त्या दिशेने आपण प्रयत्न केले पाहिजे आणि जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण हे प्रयत्न केले पाहिजे. उगीच फापट पसारा न लावता योग्य ठिकाणी, ज्या ठिकाणी आपली पॉप्युलेशन जास्त आहे किंवा ज्या ठिकाणी आपली लोकसंख्या जास्त आहे अशा ठिकाणी आपले उमेदवार जास्तीत जास्त कधी निवडून येत आहेत ते पाहिलं पाहिजे. उदाहरणार्थ उल्हासनगर आहे, कल्याण आहे, हा बेल्ट मोठा बेल्ट आहे, इथं आपली वस्ती जास्त आहे, इथं आपली माणसं येतील. वाशिम शहापूर हे सुद्धा मोठं आहे, कसारा आपलं मोठं गाव आहे. अशी ठाणे जिल्ह्यातली आपण मोजकी ठिकाणे आहेत की ज्या ठिकाणी आपले लोक इतरांच्या मदतीनं थोड्याफार मदतीनं आपले उमेदवार निवडून येतील, अशा प्रकारे आपण प्रयत्न करूया. आपल्याला एकाच वेळी दोन शत्रूंशी तर मुकाबला करायचा आहे. एक शत्रुत्व जो पूर्ण गेलेला काळ आहे तो परत आणू पाहतोय, त्या शत्रूचा आपल्याला लढावं लागणार आहे. घटनेच्या विरोधात लागणाऱ्या लोकांच्या विरोधात आपल्याला लढावं लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्यातले काही शत्रू त्यांच्याशी आपल्याला हात दोन हात करावा लागणार आहे. तर याची संपूर्ण तयारी आपण केली पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आपण जवळजवळ 36 आघाड्या तयार केलेल्या आहेत आपण. त्यामध्ये युवक आघाडी आपण स्थापन केली. अत्यंत पक्षाच्या वाईट काळामध्ये युवक आघाडी स्थापन केली आणि ह्या युवक आघाडीचं नेतृत्व आपण पप्पू कागदेंच्याकडे विजयकडे दिलं, त्यांनी चांगलं समर्थन पार पाडलं. आज ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व निकम भाऊसाहेब देतोय आपण. महिला आघाडी केली, अल्पसंख्याक आघाडी केली, आपण भरपूर आघाड्या केली. सर्वांना न्याय मिळावा, सर्व जाती धर्माचे लोक रिपब्लिकन पक्षाच्या वेळेस ही आपली प्रचंड अशी चांगली भूमिका आहे. आपल्यावर यायला लोक उत्सुक नसतात, पण त्यांना आपण उत्सुक केलं पाहिजे, त्यांना आपल्याबरोबर आणलं पाहिजे, याची आपण दक्षता घेऊया. मी पुन्हा एकदा प्रकाश निकम यांना शुभेच्छा देतो. त्यांनी ठाणे जिल्ह्याचं नाव राखावं. त्याचबरोबर त्यांच्यावर जो तेजस जाधव म्हणून कार्याध्यक्ष म्हणून दिलेला आहे त्यालाही बरोबर घ्या. तुमची एक टीम चांगली तयार करा. तुमच्या कामामध्ये विनाकारण कोणी ढवळाढवळ करणार नाही, परंतु त्याचबरोबर तुम्ही सुद्धा सर्वांना सांभाळून राहा, सर्वांना सांभाळून वागा.
बाकी आमच्याकडून तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीचा त्रास होणार नाही, काय नाही. आम्ही कधी कोणाला त्रास देत नाही. मुळात फक्त आपण पक्षाचं काम बघतो. आता ही सुरुवात झालेली आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला एक आणि ग्रामीणचा युवकांचा एक चांगला मेळावा घ्या. आठवले साहेबांची तारीख घेऊ आपण, एक चांगला मोठा मेळावा घ्या. त्यानंतर आपले जे मावळचे अध्यक्ष आहेत त्यांना आपण जिल्हा कार्यकारी घेऊ, त्यांनाही चांगलं पद देऊ. पद आपल्याकडे भरपूर, पदांची काळजी करू नका, पद भरपूर देतो मी. ठीक आहे. शेवटी आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत. बाकी दुसरं काहीच नाही जमलं आपलं तरी चालेल, फक्त बाबासाहेबांच्या विचाराचे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.